अय्यो, पुजाऱ्यांनी पाहिलं असेल की काय म्हणेल तो?
तो काय म्हणणार आहे, तो रोज असं बघतो. आता देऊळ म्हणल्यावर या असली सगळी येणारच की.
बरं बाबा, तुला पहिला पगार झाला की काय घेशील तू मला?
पहिल्या पगाराला तुम्हाला 15 पैशाची 3 नाही, आपण पैसा जपून ठेवायचा, आपण वाडाच बांधायचा मोठा.
वाडा? माझं घर आहे की.
नाही, तुमचं घर आहे, पण तुमच्या घरामध्ये तुमचा अण्णा बी असणार समोर, त्यामुळे मग ते आपलं तुमच्या अंगाला हात लावता येणार नाही हो.
मग आपण वाडा घेऊ.
हा वाडा.
पण एवढ्या मोठ्या वाड्यात आपण दोघंच राहायचं?
दोघं कसं, मुलं नाही का असणार?
कुणाची?
कुणाची म्हणजे आपली. आता कमाल करा तुम्ही, इच्छा घेतलं, आता लगीन झालं, दुसरा उद्योग काय तेवढाच. बाहेर तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो की एका वर्षाच्या आतमध्ये पोरांनी वाडा भरून टाकतो.
एका वर्षात?
हा हा, मग काय शाळा उघडायची, पोरच पोरं, पोरं नाही आपण दंगा तिच्या मायला. ही बघा वळणार दिसली का ती गाडी आता येईलच. आणि बघा गाडीच्या बाहेर पाय हात डोकं काही काढायचं नाही. आजकाल गाड्यांना भरोसा नाही हो, एकमेकाला आधी घासून जातात. परवाच आमच्या गावचा शांताला हवी हात बाहेर काढून रुबाब मध्ये बसला होता. समोरच्या येणाऱ्या गाडीने जो फटका मारला हात गुल, त्याला कळलंच नाही. सकाळी जेव्हा तांबे घेऊन वाड्यावर गेलो तेव्हा त्याला कळलं की आपला डावा हात नाही. आता बोला
मी काळजी घेईन माझ्या दोन्ही हातांची.
नाही, गाडी घ्यायलाच पाहिजे, हात नसल्यावर मोठी पंचायत होती हो. गाडी आली वाटत.
बरं येते मी.
हा थांबा, येते मी जाते म्हणतो ना. हा ते तुमची भाषाच मला लवकर कळत नाही. गाडी संपूर्ण थांबल्यावर जायचं, काय करायचं नाही. म्हणजे असं करतो ना, मी अगोदर चढतो, तुम्ही मागून या. या. हा डबा नेहमी टोकाला बसावं म्हणजे गैरसोय होत नाही. या. ए उठे जागा रेजुवाडे, लवकर या, मी वाट बघतो. हो अरे तुम्ही आत व्हा की तिला बघू द्या, तुम्ही कशाला हात दाखवाय या याची येडगाव तिथे, तेव्हा सुधारणार तुम्ही. अच्छा खुल्ला गुळ करेंगे हम दोनों, खुल्लम खुल्ला गुळ करेंगे हम दोनों, खुल्लम खुल्ला गोल करेंगे हम दोनों, मेहंदी का पहना बरे दम मारो दम, घुसड़ेंगे हम, अरे धौलेंगे हम, दम मारो दम, एक मैं और ये कतो, अरे दोनों पड़ेंगे इस तरह, ए ज्या आला पडलं हे असं माहिती कशाला बांधताय रे? तुला ज्या आला लोधेच्या लोधे, तुम्हाला काय अक्कल आहे का?
चल, चल, चल मध्ये.
अरे आता बाजार मला बाजार लोक, अरे तिकडे टाका ना, ज्या आला ती रिकामी कडे आहे तिकडे टाका.
थांब, तुझा खतम करतो.
आला लोक,
थांब, तुझी आता ढेपच बनवतो.
अरे मग त्याकडे मी टाका ना, हा चिकीचा गुळ आहे, कशाला खराब करताय उगाच?
चिकी तर चिकी.
अरे पाय पाय, अरे पाय मोडला.
उचल. अरे अरे समय
अरे वाक्य सोड, जाऊ दे आता, सोड सोड. अरे इंजेक्शन घ्यायला जागा शिल्लक राहू दे, सोडून दे. बस बस, असं खाऊ नको, बस झाला आता. चल सोड बघू, सगळं जाऊ नको, चल बाजूला बघू. चला हे पळा पळा, पुन्हा कामाच्या टायमाला येऊ नका. वाघ्या.
वाघ्या. जन्म केव्हा झाला?
लहानपणी त्याला कमाल झाली, जन्म लहानपणीच होतो.
बर ते जाऊ द्या. बापाचं नाव?
बापाचं नाव आबा.
अहो तुमच्या नव्हे, वाघ्याच्या.
मग वाघ्याचे बाप मला माहित आहे का? तेव्हा होतो का मी? त्याला माहित नाही काय नाही. असं करा ना, तुमचंच नाव लिहा ना त्या जागी.
काय माझं? छे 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 छे, नको नको नको.
तात्पुरतं हो. अहो बापाचं नाव लिहा. आता बापाला जाऊ द्या हो, त्याच्या पाठीमागे साडेसाती लागली ना ती कावा बंदपणा सांगा मला. अहो काही कारण नाही काय नाही, विनाकारण लाटाकाटा घेऊन मागं माणसं पाहिजे तो. अहो 2 मिनिटाच्या जागी त्याला बसून देणार. हो तेवढी ग्रहदशा बिघडली ना तेवढी रिपेअर करून द्या बघा.
ते तर करतोच, तो आमचा धंदाच आहे.
हो.
बर गोत्र?
गोत्र कुठलं? कुत्रा आहे ते.
काय कुत्र? अहो मी जनावराचा नाही, माणसाचा ज्योतिषी आहे. हा वा
त्या भडकाला काय झालं? कुत्र्याचं राहू द्या, बघा हात ह्यांचा.
माझा कुत्रा काय वेगळा असणार काय?
वा वा. अहो असं कसं म्हणता? माणसाचं वेगळं आणि जनावराचं वेगळं कसं? <laughs> बर हात पाहू.
हा घ्या.
अहो डावा नव्हे, उजवा.
मग उजवा घरी नाही काय? घरी बघा, उजवाच पाहिजे.
वा. अहो बुध गुरु शुक्र जमलं. आहा आहा वा वा. शनी राहू अगदी बस जमलं. आला आला आला.
कोणाला
अहो घबाड योग आला.
योग आला होय? मला वाटलं अण्णा आला काय इथं.
ते कसे येतील इथं?
कसे त्याला काय भरोसा नाही कसे येतील? अहो परवा आम्ही तळ्याच्या काठावर बोलत बसलो होतो, मध्ये पाण्याच्या मधनं भास्कनी वरती आला पान घोड्यासारखा
काहीतरीच काय, ते पोहायला गेले होते.
पोहायला.
पोहणार तुम्ही सुद्धा पोहणार पैशाच्या समुद्रात.
कोण तळ्यात
अहो खरंच ना, म्हणजे काय, हातच सांगतोय ना.
या खरं?
सांगतोय.
हे पहा, हरामाचा पैसा जैसे को तैसा.
हा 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 भाई होतो ऐसा हो कैसा हो.
आता आता तुम्ही पुढं आणि पैसा म्हणजे सासरे बुवा तुमच्या माग
हा हा माग माही नक्की कुठं हो?
माग येणार.
नाही म्हणजे अजून आले नाही म्हणून विचारलं हो.
अहो येणार, लवकरच येणार, अगदी आता सुद्धा येतील.
हा येणार. हा आता मी येतील, काय भरोसा नाही अजिबात.
अय्या, अण्णा वाटतं. कृष्णा, अण्णा, कृष्णा, चल, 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 कृष्णा, अण्णा.
ढकलताय काय? अहो दादासाहेब पैसे द्या. ओ या या बघू.
भाजी भाजी
कोण रे, कोण रे, कोण
इथे येऊन बसली काय?
घ्या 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 घ्या.
काय ग हे कार्ट इथे काय करतेस?
ए हानू हानू का हानू हानू.
कोण तुम्ही? सॉरी सॉरी, माफ करा. नाही नाही, मी बघितलं नाही. चुकलो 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 चुकलो.
माल देणार का भरून?
अहो मारलं का, मारलं का? मेलो मेलो मेलो. अहो नाही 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 नाही
पायतान काढला बघ,
पायतान उचल रे, पायतान उचलतो रे.
नाही, पायता नाही, पायता नाही.
मग टाक, खाली टाक, खाली टाक.
सहज हातात घेतलं. हो हो, माफ करा माफ करा. हे टाकलं, हे टाकलं.
हा मग पैसे
पैसे
हो देतो देतो देतो, गाडीत बसतो.
काढ पहिले. देतो म्हणजे गाडीत बसतो काय पहिले काय
हो हो बसतो.
पहिले पैसे काढ.
हो देतो देतो, मी काय पळून जात नाही.
काढ पैसे. आम्ही का पडून जातो काय?
अरे तू काय पळून जातो? त्याला आम्ही कशाला माहिती आहे.
मग भाजी समजी खातील.
माझं पाकिट मारलं वाटतं.
ए पायतान मारतो का? वकील खोटं बोलतो का रे?
नाही, देतो देतो
हा
भाड्याने आणला का रे भाड्या?
देतो.
लवकर काढ काढ.
लोकात
किती वेळ होतो रे?
अरे समजी भाजी.
कुणी वकील केला तुला रे?
हे घे.
अरे नोट खोटी आहे.
बर बर, देतो देतो, आणखी देतो. हे घे, सगळे घे, सगळे घे.
5 रुपये पाहिजे का रे? अजून पाहिजेत
बर आणखी घे.
आणखी काय मेहरबानी करतो काय?
पाहिजे. का उपकार करतो काय?
चला.
चला चला चला.